नमस्कार मित्रांनो आणि मैत्रिणींनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. तर नेहमीप्रमाणेच आज देखील मी काहीतरी वेगळं सांगण्याचं, थोडंसं समजवण्याचं तुम्हाला प्रयत्न करत आहेत. माझं मत तुम्हाला पटते की नाही, तुमची काय मतं आहेत हे देखील मला कमेंटमध्ये नक्की सांगत चला. अनेक जण माझ्या व्हिडिओजला रिप्लाय देतात, ते पाहून मला खूप आनंद होतो आणि मला देखील मोटिवेशन मिळतं की नवीन काहीतरी तुमच्यापर्यंत आणण्यासाठी. तर आज मी बोलणार आहे ते स्वतःमध्ये बदल घडवण्याबद्दल. कारण जोपर्यंत आपण बदलत नाहीत, आपण दुसऱ्यांकडनं अपेक्षा करणं चुकीचं आहे, बरोबर की नाही? आपली चूक आहे तर मान्य करा, पुढे चला. याने काय होईल, वादविवाद होणार नाहीत आणि आपलं फ्रस्ट्रेशन पण होणार नाही. त्यामुळे आपली चूक असेल कबूल करा आणि पुढे चला. आयुष्यात नवीन काहीतरी शिकत राहा, रिकामं बसू नका. वेळ हा अमूल्य आहे. सगळ्यात महत्त्व कोणाला आहे? पैशाला नाही, सोन्याला नाही, कशालाच नाही. कशाला आहे? वेळेला. कारण एकदा गेलेली वेळ पुन्हा येत नाही. म्हणून कोणालाही वेळ देताना विचारपूर्वक द्या की योग्य त्या व्यक्तीसोबत आपला वेळ, अमूल्य वेळ घालवा. रोज काहीतरी नवीन शिकण्याची तुम्ही सवय करून घ्या. जर तुम्ही रोज नवीन काहीतरी शिकत गेलात ना, तर तुम्हाला सक्सेस होण्यापासून कोणीच थांबवू शकत नाही. रोज काही ना काहीतरी नवीन गोष्टी शिकत राहायची आणि स्वतःला अपडेट करत राहायचं. लोकांना सांगत बसण्यापेक्षा आपण काहीतरी बदलायचं आणि आपण काहीतरी करून दाखवायचं की बोलण्यापेक्षा कर्तृत्वाला महत्त्व जास्त असतं. पहिलं मी पण अशीच करायची, मी खूप सारं काय काय म्हणजे खूप सारं डोक्यात माझ्या असायचं तर मी बोलून दाखवायची, पण मला तेवढी व्हॅल्यू भेटत नव्हती की फक्त बडबडच करते असं होत होतं माझं. पण आता काय ठरवलं, आता कोणाशी बोलायचं नाही, कामाशी काम ठेवायचं, आपला वेळ वाया घालवायचा नाही. म्हणून मी प्रत्येक दिवशी काहीतरी मला शिकता येईल हा माझा प्रयत्न असतो. आणि आता बोलायचं नाही तर आता करून दाखवायचं, ही माझी जिद्द आहे. आणि बिझनेसमध्ये उतरत आहे, उतरलीच आहे. आणि जो काही पैसा मला त्यातून मिळेल तर मला त्यातून गोसेवा करायची आहे, म्हणजे गायी पाळायच्या आहेत, त्यांची सेवा करायची आहे. कारण आपण सर्व हिंदू लोकांनी गायींना घरातून हाकलून दिलं आहे, म्हणून गायी रस्त्यावर येत आहेत आणि कत्तलखान्यामध्ये जात आहेत. वासरांचे, गायींचे, मुक्या जनावरांचे खूप हाल होत आहेत. तर ही सगळी आपली जबाबदारी आहे की या मुक्या प्राण्यांना देखील जगण्याचा अधिकार आहे आणि तो आपल्याला मिळवून द्यायचा आहे. मग तुम्ही जो काही जॉब करत असाल, बिझनेस करत असाल, काही पण थोडंसं तुम्ही डोनेट करा, दान करा या मुक्या प्राण्यांसाठी पण.
माझी पण हीच इच्छा आहे की मुक्या प्राण्यांना पण त्यांना जगण्याचा अधिकार मिळाला पाहिजे.